या ठिकाणी गवळण गायली आणि बोलले मी मी काय सुधारणार नाही. जयाचा भावार्थ जयाशी, कारण या विश्वामध्ये सत्याऐंशी लाख योनी, आपल्या धर्मग्रंथामध्ये चौऱ्याऐंशी आणि आताच्या नवीन संशोधनानुसार तीन लाख वाढले. त्याच्यामध्ये आठ अब्ज असलेला मानवजात, आणि या मानवजात जशी पृथ्वी गोल आहे त्या प्रमाणात ती सगळी कर्म काही असतील, म्हणजे तुम्ही चांगलं केलं, तुमच्या मनी चांगला भाव असेल तुम्हाला चांगलं मिळणार, हे युनिव्हर्सची ताकद आहे. वाईट तुमच्या मनात काय विचार असेल त्याच्या बदल्यात तुम्हाला मिळेल. जसं तुम्ही म्हणालात की देवाचा जर काय मी केलं असेल तर देव माझा देव आहे, मी बघून घेईन, माझी मान कपल किंवा कान कपल, देव गुरु शिष्यांचा संवाद आहे तो. मग त्याचप्रमाणे माझी गवळण सादर करतोय, पण काहीतरी एक थोडासा भाग देऊया. शायरांची चाल आहे. रेकॉर्ड ब्रेक केलाय त्याने, अरे हा केला धावलाय, संकटी पावलाय तुझ्या माझ्या ग संसारी. अग हा केला धावलाय, संकटी पावलाय तुझ्या माझ्या ग संसारी. माफ करेल तुझा तो गिरधारी, माफ करेल तुला तो गिरधारी, जो पावलाय मालक मला हरी. जो आ भागाला भाग देऊया, शाहीरच म्हणतात, आणि शाहीर पण भागाला भाग देणारे शाहीर आहेत. आता थोडा थोडा आपल्याला विश्वास पडतोय. यांच्या आधी आम्हाला भेटले, आम्हाला काही गैरसमज होते. चार बाऱ्या गोल झालेला आहे त्यांचा, बाजार उठलेला आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो, प्रतिस्पर्धी शाहीर असावा तर सचिन कदम सारखा. मी अभिमानाने सांगतोय, स्वाभिमानाने सांगतोय, याचा काही अर्थ कोणी काढावा. मात्र आता शाहिरांना भाग देतो. गवळणी या शाहीर या. सावर पदर तू, वागणं सुधर तू. अगं पोरीनो, तुम्हाला जसं वागायचं तसं वागा, जसं वागायचं तसं वागा, मात्र सरते शेवटी त्या हरी जो आहे, जो मला पावलेला मला हरी आहे, मला पावला जो मला हरी, मला पावलेला किंवा पावलेला मला हरी, तो तुलाही पावेल. आता हा भाग गाण्यातून. सावर पदर तू, वागणं सुधर तू, तुला कितींदा सांगायचं. जयाचा भावार्थ जयासी. सावर पदर तू, वागणं सुधर तू, तुला कितींदा सांगायचं. अग उतर ओझ तू, ठरव तुझ तू कसं तुला वागायचं. अग उतर ओझ तू, अग उतर ओझ तू, ठरव तुझ तू कसं तुला वागायचं.
ठरव तुझं तू कसं तुला वागायचं. उतर ओझ तू ठरव तुझं तू कसं तुला वागायचं.
सावर पदर तू वागणं सुधर तू, सावर पदर तू वागणं सुधर तू, कितींदा सांगायचं. हे उतर
उतर ओझ तू ठरव तुझं तू कसं तुला वागायचं. उतर ओझ तू ठरव तुझं तू कसं तुला वागायचं.
तत्व सत्वाच झालं बोलणं, झाले किती भांडण.
झालं किती भांडण, झाले किती भांडण.
अगं राधे पुन्हा नव्यान आयुष्यात या होत सुरू नांदण.
होत सुरू नांदण, होत सुरू नांदण.
करून सूचना दिल्या ज्या वचना, करून सूचना दिल्या ज्या वचना, कसं जे जागायचं. हे उतर ओझ तू ठरव तुझं तू कसं तुला वागायचं. उतर ओझ तू ठरव तुझं तू कसं तुला वागायचं.
उतर ओझ तू ठरव तुझं तू कसं तुला वागायचं. उतर तुझं तू ठरव तुझं तू कसं तुला वागायचं.
सावर पदर तू वागणं सुधर तू, सावर पदर तू वागणं सुधर तू, कितींदा सांगायचं. हे उतर
ओझ तू ठरव तुझं तू कसं तुला वागायचं. उतर तुझं तू ठरव तुझं तू कसं तुला वागायचं. हे उतर ओझ तू ठरव तुझं तू कसं तुला वागायचं. उतर ओझ तू ठरव तुझं तू कसं तुला वागायचं.
या ठिकाणी.